पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला, काय प्रकार होता नेमका, काय सांगता?
काल दिनांक 17/3/2025 रोजी तामसा शहरातील पीडित मुलीची आई यांनी तक्रार दिली की तामसा येथील वय वर्ष 50 आरोपी नामे कांताराव नारायण शेखदार हा त्यांच्या अल्पवयीन मुलीचा शाळेत जाताना वारंवार पाठलाग करतो, त्याचप्रमाणे तीस हातवारे करतो. अशी तक्रार आम्हाला प्राप्त होताच आम्ही पोलीस स्टेशनचे PSI Narote साहेब यांना, त्याचप्रमाणे महिला पोलीस अंमलदार यांना पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून घेण्यास सांगितले आणि तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक साहेब भोकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब अधिकारी साहेब अर्धापूर चार्ज भोकर यांना सदर घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ गुन्हा दाखल करून सदर आरोपीस रात्री 01 वाजता अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. तपास PSI Narote साहेब हे करीत आहेत.